श्री गणेशाय नमः. भक्तावीन देवान कैचे रूप घडे सेवा, शोभविले येर येरा सोने एके ठाई हिरा. देवावीन भक्ता कोण देते निष्कामता, तुका म्हणे बाळ माता जैसे स्नेह जाळ. भक्त आणि भगवंत ह्यांचे एकमेकांशी किती घनिष्ठ नाते असते हे सांगताना तुकाराम महाराज म्हणतात, भक्ताशिवाय देवाला साकारत्व कसे येईल आणि त्याची सेवा तरी कोण करील? सोन्याच्या अंगठीमध्ये हिरा बसविला की दोन्ही परस्परामुळे सुशोभित होतात, तसे देव आणि भक्त हे परस्परांच्या योगाने सेभी शोभिवंत आहेत. देवाखेरीज भक्ताला निष्काम पद देणारा कोण आहे? जसा मुलाचा आणि आईचा परस्पर संबंध असतो, तसा देव आणि भक्त ह्यांचा जिव्हाळ्याचा संबंध आहे. ओम.